नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. तुम्ही आरोग्य विभाग गट क व ड साठी अर्ज भरलेले असतील, काही जणांचे निकालही लागलेले आहेत, काही जणांना नियुक्त्या देखील मिळालेल्या आहेत, परंतु वेटिंग लिस्ट जी आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थी जे निवड झालेले आहेत त्या ठिकाणी निवड होऊन देखील जॉईन झालेले नाही किंवा त्यांनी जॉब सोडलेला असेल किंवा ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्यवस्थित झालेलं नाही, अशा ठिकाणी वेटिंगमधले विद्यार्थी घेतले जाणार आहेत. तर त्याच्याबद्दल ज्या वेटिंग लिस्ट आहे त्या आरोग्य विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर लागणार आहेत. अजूनपर्यंत ऑफिशियल वेबसाईटवरती लिस्ट आलेली नाही, परंतु दहा जून दोन हजार चोवीसचं एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. हे परिपत्रक भरपूर ठिकाणी तुम्ही पाहिलेलं असेल. या ठिकाणी पहा, प्रति जे सर्व आरोग्य विभागाचे जे विभाग आहेत, सहसंचालक आरोग्य सेवा पुणे, कुष्ठरोग पुणे, अंधत्व मुंबई, त्यानंतर परिवहन प्रयोगशाळा पुणे, आरोग्य सेवा परिमंडळे सर्व, जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय सर्व या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. विषय काय दिलाय, प्रतीक्षा सूची प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करून नियुक्ती संबंधी कार्यवाही करण्याबाबत आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, हे जे परिपत्रक आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर या परिपत्रकानुसार जर कार्यवाही करण्यात आली तर आज किंवा उद्या तुमच्या वेटिंग लिस्ट लावू लागू शकतात. तर डिटेलमध्ये बघूयात मित्रांनो, यामध्ये काय म्हटलंय, शासनाचे संदर्भाधीन पत्राने प्रतीक्षा सूची तयार करण्याच्या कार्यपद्धतीबाबत दिलेल्या सूचनानुसार सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांची दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. तर बघा मित्रांनो, प्रतीक्षा सूची तयार करण्याच्या कार्यपद्धतीबाबत सर्व अधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक झाली होती, अशा पद्धतीची माहिती दिली आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, सदरील बैठकीत प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तसेच या कार्यालयाचे दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राने सदरील बैठकीतील इतिवृत्तानुसार पुढील कार्यवाही करण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना सूचना देखील दिलेली आहे. दिनांक सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत सर्व उपसंचालक परिमंडळ व कार्यक्रम प्रमुख यांच्याकडील गट क व ड संवर्गाची प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधी पुनश्च आढावा घेण्यात आलेली आहे. तसेच पाच जून दोन हजार चोवीस रोजी प्रतीक्षा सूची संदर्भात व्ही सी बैठकीद्वारे आढावा घेण्यात आले आहे. तरी प्रतीक्षा सूची संदर्भात खालीलप्रमाणे तात्काळ कार्यवाही करावी. तर बघा मित्रांनो, प्रतीक्षा सूचीबाबत तात्काळ कार्यवाही करण्याबाबत आदेश देखील या ठिकाणी देण्यात आले आहेत. कशा पद्धतीचे आहेत, आता काय काय करावं लागणार आहे त्याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता मित्रांनो, तुमची यादी कधी लागेल याबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सर्व उपसंचालक व परिमंडळ कार्यक्रम प्रमुख दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळपर्यंत प्रत्येक पदाची प्रतीक्षा सूची अंतिम करून त्याची सही शिक्क्यानिशी पीडीएफ कॉपी सादर करण्यात यावे. हे जे यादी तयार करण्याचं जे काम आहे त्याची शेवटची तारीख दहा जून दोन हजार चोवीस होती त्यांच्यासाठी. म्हणजे काय, तर तुमची जी वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट तयार करून त्याच्या सही शिक्क्यानिशी पीडीएफ कॉपी सादर करावी अशी माहिती देखील त्यांना देण्यात आलेली आहे. त्यांची शेवटची तारीख दहा जून दोन हजार चोवीस होती. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की हे कोणाला सादर करायचं आहे, कुठं सादर करायचं आहे. तर जिथं रिक्रुटमेंट सेक्शन आहे आरोग्य विभागाचं त्या ठिकाणी जाऊन हे आरोग्य विभागाकडे प्रतीक्षा सूची अंतिम करून सही शिक्क्यानिशी पीडीएफ कॉपी सदर सादर करावी लागणार आहे. तेथील काम करणारे जे नियुक्ती प्राधिकारी आहेत त्यांच्यासाठी ही आदेश आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हटलंय, प्रतीक्षा सूची अंतिम झाल्यानंतर त्या त्या परिमंडळ कार्यालयाकडून विभागाच्या संकेतस्थळावर दहा जून दोन हजार चोवीस पासून प्रसिद्धीस देण्यात यावे. तर बघा मित्रांनो, जशी प्रतीक्षा सूची सादर केली जाईल त्याच्यानंतर त्या त्या विशिष्ट परिमंडळ कार्यालयाकडून त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर दहा जून दोन हजार चोवीस पासून प्रसिद्धीस देण्यात यावे असे आदेश देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांचे कागदपत्र तपासणी व समुपदेशन प्रक्रियेचे नियोजन संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांचे मार्फत दिनांक दहा जून दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याची खबरदारी घेण्यात यावी. तर बघा मित्रांनो, ही आता यादी जी आहे तुमची वेटिंग लिस्ट जी आहे ती आज आणि उद्यामध्ये यायला पाहिजे त्यांच्या आरोग्य विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर. ती आल्यानंतर त्यांचे जे आता जे वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचे कागदपत्र तपासणी व समुपदेशन करण्याचं जे नियोजन आहे ते नियुक्ती प्राधिकारी जे असतात त्यांच्या मार्फत दहा जून दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याची खबरदारी देखील घेण्यात यावी असं आदेश या ठिकाणी देण्यात आले आहेत. कोणाला देण्यात आले, जे परिमंडळ आहे ज्या परिमंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर दहा जून पासून प्रसिद्धी होणार आहे त्या परिमंडळाचे जे नियुक्ती जे प्राधिकारी असतात त्यांना हे आदेश या ठिकाणी देण्यात आले आहेत. म्हणजे दहा जून दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत जे वेटिंग लिस्ट मधील विद्यार्थी आहेत त्यांची कागदपत्र तपासणी देखील होणार आहे. आता तुम्ही म्हणाल मित्रांनो की दहा जून पासून प्रसिद्धीस देण्यात यावे अशा पद्धतीचा आदेश देण्यात आलाय असं तुम्ही म्हणताय, पण अजूनपर्यंत तरी आलेले नाहीत. तर मित्रांनो येतील लवकरच, अजूनपर्यंत तरी मला या ऑफिशियल वेबसाईटवर वेटिंग लिस्ट प्राप्त होताना दिसत नाहीये. जशी प्राप्त होईल तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. जर या आठवड्यात आली तर तुम्हाला वेटिंग लिस्ट पाहायला मिळेल आणि जर या परिपत्रकानुसार जर त्यांनी कामं केली तर तुमच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, प्रत्येक मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांचे एकाच दिवशी आधार बायोमेट्रिकद्वारे फोटो व अंगठा पडताळणीकरिता नियोजन करून तसे मेसर्स टी सी एस यांना कळविण्यात यावे व नियोजनानुसार आधार बायोमेट्रिक्स तपासणी करून घेऊन पात्र उमेदवारांना नियुक्तीची कार्यवाही करावी. नियुक्ती आदेश देण्याची संपूर्ण कार्यवाही दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याची दक्षता घेण्यात यावी. तर बघा मित्रांनो, यांना एक टाइम लिमिट देखील या ठिकाणी देण्यात आली आहे संपूर्ण कामं करण्याची. पण मित्रांनो कोणतेही काम वेळेमध्ये तर आपल्याला होताना या ठिकाणी आतापर्यंत तरी पाहायला मिळालं नाही. जर यदा कदाचित जर झालं तर तुमचंही नशीब चांगलं आहे, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी देखील या ठिकाणी असणार आहे जर या पद्धतीने ते काम करताना आपल्याला पाहायला मिळाले तर. कारण की बघा मित्रांनो, सुरुवातीलाच त्यांनी तारीख सर्व दिलेली आहे, कागदपत्र तपासणी करा, त्यानंतर त्यांची प्रतीक्षा सूची लावा, त्यानंतर प्रतीक्षा सूचीत जे पात्र उमेदवार ठरतील त्यांच्या आधार, बायोमेट्रिक, फोटो, अंगठा पडताळणी करा आणि टी सी एस ला कळवा. त्यानंतर या सर्व कार्यवाहीला बावीस जून दोन हजार चोवीस पर्यंतच करण्याची मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सद्यस्थितीस मुंबई, ठाणे व नाशिक येथे पदवीधर व शिक्षक विधान परिषद निवडणुकीचे आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. या व्यतिरिक्त उर्वरित मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांचे नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी. तर बघा मित्रांनो, जे आता मुंबई, ठाणे व नाशिक येथे पदवीधर शिक्षक विधानसभा विधान परिषद निवडणूक आदर्श आचारसंहिता आहे, या परिमंडळ व्यतिरिक्त उर्वरित मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांचे नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी. ज्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता नाहीये त्या ठिकाणी ही प्रतीक्षा सूची वगैरे काही लागणार नसेल, पण ज्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता वगैरे काही नाही, सर्व मोकळं आहे, त्या ठिकाणची प्रतीक्षा सूची लावून त्यांची सर्व कार्यवाही पूर्ण करावी नियुक्तीपर्यंतची, अशा प्रकारचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, कोणत्याही वेळेस तुमच्या वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागू शकतात. तुमचं वेटिंग लिस्ट बाबतचं संपूर्ण कार्यवाही या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. ही तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जशी लिस्ट प्रसिद्ध होईल ऑफिशियल वेबसाईटवरती तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. जर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील माहिती मिळत राहील. धन्यवाद.